नमस्कार मित्रांनो, आज आम्ही खूप खुश आहे की आज आम्ही चाललोय संगमनेरला. संगमनेरला बजाज शोरूमला चाललोय आम्ही. तर आम्हाला घ्यायची गाडी, तर सर्व खुश होते आज. तर आम्हाला गाडी घ्यायची टू ट्वेंटी एफ. तर खूप दिवसांचं स्वप्न होतं की आमचं आम्ही टू ट्वेंटी एफ घेऊ. तर आज तो दिवस आला आहे टू ट्वेंटी घ्यायचा. तर तर आम्ही सर्व फॅमिलीने आलो होतो. आम्हाला खूप आनंद झाला होता की आज आम्ही शोरूमला गाडी घ्यायला आलो आहे. तर आम्हाला असं वाटत होतं कधी आम्ही शोरूमला जाऊ कधी नाही, असं झालं होतं आम्हाला. तर फायनली आज आम्ही शोरूमला आलेलो आहे. तर बघा ही आपली टू ट्वेंटी एफ एकच होती ती. तर बघा मित्रांनो, असा आहे आपल्या गाडीचा लुक. तर आपला शेट शोरूममध्येच नाचू लागला होता. तर त्याला एवढी खुशी झाली होती शोरूममध्ये.
उद्या एक दोन दिवस. हा, दोन दिवस दोन दिवस आले का इकडं ये दोन्ही.
मित्रांनो, तर आम्ही सर्व पैसे जमा केले. तर आपल्या शेटची स्माईल बघू शकता तुम्ही. आणि पैसे पण लगेच मशीनमध्ये मोजले. तर इकडं लगेच आपण सही करून टाकले होते ज्याच्या नावावर ते घ्यायचे त्यांची. तर आम्ही गणपती बाप्पाचं पण दर्शन घेतलं.
एक ट्रक जास्त मिळते, एक
मित्रांनो, आपल्याला गाडीसोबत दोन हेल्मेट दिले. मित्रांनो, तुम्ही आमची शेटची स्माईल बघू शकता. तर आम्ही गाडीला हार आणलाय. तर पैसे दिले, त्याची सही पण करून टाकले होते आपण. ये तो मिल गया किचन एक. मित्रांनो, आपण सर्व कॅश जमा केलेत, डॉक्युमेंटवरती सही केली आणि आपण आलो शोरूमच्या बाहेर. तर शोरूम पण खूप मोठं इथं. तर आपली गाडी ते रेडी करत होते आपल्याला घरी आणण्यासाठी. तर मित्रांनो, काही वर्षांचं स्वप्न होतं की आपण टू ट्वेंटी एफ गाडी घेऊन, तर आज स्वप्न आज पूर्ण होतंय. तर वाटलं सुद्धा नव्हतं कधी की आपलं स्वप्न पूर्ण होऊ शकतं, पण आज स्वप्न पूर्ण झालंय. बघा मित्रांनो आपली गाडी. तर आता आपण चाललोय गाडी घेऊन घरी.